भडगाव तालुक्यातील अँग्लो उर्दू हायस्कूल वादाच्या भोवऱ्यात शिक्षक भरतीवरून पदाधिकाऱ्यांमध्ये वाद. भडगाव तालुक्यातील कायम चर्चित असणारी अँग्लो उर्दू हायस्कूल ही शैक्षणिक संस्था पूर्ण जळगाव जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरली. हायस्कूलमध्ये दोन जागा रिक्त असल्याकारणाने शिक्षक भरतीसाठी दैनिक वर्तमानपत्रामध्ये जाहिरात देऊन बोलावलेली शिक्षक भरती मुलाखत अनपेक्षितपणे पाठशाळा न होता वादशाळा ठरली. शिक्षकांच्या मुलाखतीप्रसंगी माजी संचालक मंडळाने गोंधळ घातला. भरती प्रक्रिया सुरू असताना माजी संचालक मंडळाने जमाव जमवून दबाव आणण्याचा प्रयत्न केला असता उपस्थितांना मागील शिक्षक भरतीत झालेला 1 कोटीचा अपहारांचा मुद्दा उपस्थित करताच राडा झाला. घटनेची माहिती भडगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश शर्मा यांना मिळताच पोलीस ताफा पाठवून परिस्थिती नियंत्रणात आणली. मात्र या प्रकरणी तीन वेगवेगळ्या तक्रारी दाखल झाल्या आहेत. हिंदी, मराठी विषयांसाठी शिक्षकांच्या मुलाखती बोलवण्यात आला होता. विद्यमान संचालक मंडळाच्या शालेय समन्वय समितीतर्फे विषय तज्ज्ञांच्या उपस्थितीत आलेल्या उमेदवारांच्या मुलाखती सुरू असतानाच माजी संचालक मंडळाने धडक देत शिक्षक भरती बेकायदेशीर असल्याचा आरोप नासीर बागवान यांनी केला होता. मात्र त्यावर विद्यमान संचालक मंडळ मिर्झा आसिम बेग व त्यांच्या सहकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेऊन तत्काळ सर्व अधिकृत दस्तावेजसह भरती प्रक्रिया पूर्ण पारदर्शक व नियमानुसार कायदेशीर करण्यात आल्याचा दावा केला आहे. शेवटी भरतीची प्रक्रिया पूर्ण झाली. CRIME F.I.R.साठी जावेद शेख यांचा रिपोर्ट, भडगाव.
मेरा नाम जाकिर खान यासीन खान कुरैशी. ये जो है एंग्लो उर्दू हाई स्कूल की जो है एक जैसा कार्यकाल खत्म हुआ 2024 तक, तो एक नए कार्यकाल की बॉडी बनाई गई. उस बॉडी के जो है चेयरमैन माननीय कदीर सेठ और उसमें जो है बहुत जो जूनी बॉडी के लोग हैं, 17 में से दो का इंतकाल हो गया और 15 में से 10 लोग जो है यहाँ खड़े हुए, हाजी नसीर सेठ, मुख्तार शाह साहब, बशीर खान, रोशन खान साहब और जो है बब्बू सेठ, कदीर खान साहब, ये जो है यहाँ. और ये जो इलेक्शन लिया गया, ये इलेक्शन बेकायदे तरीके से लिया गया, क्योंकि यहाँ बॉडी जो है इन लोगों की ही बॉडी, जैसे जो बोल रहे कि भाई हमारी बॉडी अस्तित्व में है, वही अस्तित्व में इन्होंने नई बॉडी चेंज रिपोर्ट डाल के यही बॉडी काम कर रही है. और इसकी पूरी तरीके से कागजी तरीके से पूरी पूरी रिपोर्ट हम लोग अगर आपके चैनल के माध्यम से पूरे तरीके से देते हैं. आज जो है, आज और पहले से ही चैरिटी का एक रूल्स है, अगर कोई जो दो बॉडी में काम झगड़े अगर होते हैं तो उसकी वही बॉडी काम करती जो पहले शेड्यूल पे है। और उस शेड्यूल पे आज भी कदीर खान, जरार खान और बाकी ये लोग शेड्यूल पे है. ये जो है नई बॉडी सब बेकायदे से रहे और
2024 के अंदर 103, 104 ये हमने इसको चैलेंज करेले है. और ये नए बॉडी ये जो बनेले है, हसीम बोलो, ये अध्यक्ष, ये सभासद 100 रुपये सभासद भी बनाए नहीं है, ये सब डुप्लीकेट बनाए ले. ये जितने भी लोग लिए गए नए लिए बनाए ले, अतनेच की सही सी बनता.
और ये इनकी बॉडी कुछ मंजूर होल नहीं है, उसको हमारी बॉडी भी वहाँ है, दोनों को चार्ट के केस चालू है। मगर हेडमास्टर बनाने वाले हम आज भी आज तक सही हमारे से लिए गए, पगार बिल वगैरह सब हमारा सही से होल अध्यक्ष के। मगर क्या है भाई, अध्यक्ष बन गया, हमारे को धोखा दिया गया, हमारी पीठ पे छुरा मारा गया और कुछ बच्चे भर्ती करे गए हमारे वजह से। इसके लिए ये सब चाह रहे कि स्कूल हमारे ताबे में हो, सब जगह राजकारण चल रहा है। तो धोखेबाजी मेरे साथ हुई है, एक अपने साथ बोलो तो बहुत ही बड़ा धोखा, ये तो अल्लाह लेगा उसका फैसला।
जैसा उनके पास सबूत है, क्या वो बॉडी के ऊपर उनके पास कागज है? ऐसा आपके पास कोई?
कोई बॉडी कागज नहीं है, शेड्यूल बताना, शेड्यूल बताना, शेड्यूल को महत्व है, शेड्यूल क्यों नहीं बता रहे?
उससे बड़े सबूत इनके पास है।
ये तो कागज मेरे पास भी है, मैंने चेहरे ऊपर करके डाला, वो भी मुद्दत से पहले, इन्होंने मुद्दत के बाद डाले हुए। 2025 के अंदर खत्म, 24-25 के अंदर खत्म हो गई थी, 24 में खत्म हो गई थी, इन्होंने 25 में बताया। हमने डालते से हमारे को रुकावट पैदा करना क्यों? इसकी वजह यह है कि हमको भी लो बॉडी में बस है, इसके लिए हम न्यायालय जाएंगे।
और आप
हम बेकायदे से रहे।
अभी एक मिनट, एक मिनट.
जैसा कि आज उन्होंने अगर समिति बच्चों दो दो टीचर उन्होंने अगर आज नियुक्त कर दिए और वो सर्विस करना चाहते हैं, तो आप उसके खिलाफ क्या करना चाहेंगे?
हमने पेपर में दे चुके हैं कि भाई आप तो नुकसान मत करो। हमने पेपर इसमें दे दिए, दिया मराठी के अंदर, कायदे से दिए, शिक्षणाधिकारी को दिए, पुणे दिए, मंत्रालय दिए, सब जगह कागज पत्र हमने दिए ले। मगर ये क्या है, दादागिरी हो रही है,
ये जो निविदा निकलती कोई भी, वो जो है कम से कम 10 दिन 15 दिन पहले से निविदा निकलती है।
निकल देती
ये 8 तारीख को 7 तारीख को पेपर में आया और 8 तारीख को आज 10 तारीख को ये हो रहा है, 8 तारीख को शाये हुआ ये। अभी एक दिन में कोई किसी को क्या मालूम, ये तो प्लानिंग वाले लोगों को मालूम रह सकता है।
पला नहीं, और कल शाम तक कम से कम मैंने 3 बार नाजिम सर को फोन किया कि भाई ऐसा पेपर में आया था, मुझे कुछ ही मालूम नहीं, बोले क्या की भर्ती है, बोले हेडमास्टर बोलते। फिर और लगाया न तुम पेपर डालो बोले।
और एक बाकी लोगों का कहना ऐसा है कि आपने जो भर्ती करे थे उसके जो पैसे वगैरह है जो लोगों ने दिए थे स्कूल के वास्ते, तो उसका हिसाब अभी तक पिछले लोगों ने दिए नहीं, ऐसा आरोप कोई जनता ने लगाया ले, पब्लिक ने लगाया ले, तो उसके बारे में क्या बोलेंगे?
वो सब हिसाब है. हाँ हाँ, सुनो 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 सुनो, हो आरोप होता ना, है ना, है ना, आरोप है ना. उसके बारे में स्कूल की जो डेवलप होईल है पाचोरे में आज 9000 स्क्वेअर फीट जगह स्कूल की ले है, 10 रूम बने है. ठहरो ठहरो, तुम मत बोलो अभी. 10-12 रूम पाचोरे में बने है, यहाँ पर रूम बने है, ये बिल्डिंग डबल से रिपेयर होके बने है.
खर्चा किती झाला?
नहीं, वो ऐसा अंदाजी बोलते जाएंगे, हम तुमको देंगे ना कागज पत्र, कागजों पत्री हम तुम्हारे को पूरी मालूमात देंगे.
अंदाजे बोलो ना. ठीक ठीक है.
हाँ, खरीद बिक्री के सब कागज भी देंगे.
खरेदी बिक्री है ना उसकी? एक मिनट, एक मिनट, तू नाम बोल, तेरा आरोप क्या है पिछली बावड़ी में?
मेरा आरोप, मेरा नाम शेख अशरफ शेख अकबर, सामाजिक कार्यकर्ता भडगांव. जो कदीर खान की जो बावड़ी थी, वो बावड़ी ने जो है 10 कैंडिडेट का लगभग जो है सिलेक्शन किया है उनके कार्यकाल में. और 10 कैंडिडेट का सिलेक्शन करने के बाद वो जो कुछ अंदरूनी बातें रहती, जो अंदरूनी बातों का जो पैसा जो है वो सबको मालूम है कौम को, वो कौम के सामने उन्होंने हिसाब देना।
धन्यवाद.
भगवान शालेय समिति चेयरमैन, ये जो स्कूल की जो बात चल रही है अभी क्या भाई भर्ती करे रहे कदीर सेठ के टाइम से, कदीर सेठ, हाँ?
वापस बोलो, वापस हिसाब देंगे।
और दूसरा एक विषय, मैं शालेय समिति का चेयरमैन होने के नाते ये जो भर्ती हो रही ना अध्यक्ष की, इसमें कल तक हमने परसों तक हेडमास्टर से बात करें कि भाई भड़गांव से कंप्लेंट आ रही करके बच्चों का नुकसान हो रहा ओ, तो अपने को क्या करते आएगा ओ, तो हेड मास्टर बोले भाई अभी शेड्यूल के ऊपर दोनों पार्टियां नहीं है ओ, दोनों म्हणजे वो जो चेन रिपोर्ट जिन्होंने डाले वो भी नहीं है और अपना भी नहीं है करके. उसके बदले हम नासिक में है, नासिक के अंदर अपील में है, जलगांव में अपील में है. और रहा सवाल दूसरा कि ये भर्ती बेकायदेशीर है, ये भर्ती
आम्ही वाद राहिले.
असा आरोप आहे की जी जाहिरात तुम्ही काढली ती कोणाच्या परवानगीने काढली, ती चुकीची आहे.
हा, ठीक आहे, ते त्यांच्या भागे ते बोलू शकतात असं आहे.
हा, तर त्यांनी तुम्ही त्यांचा खुलासा द्यावा.
आम्ही दिनांक दिनांक 11/7/2025 रोजी मी शालेय समिती चेअरमन यांनी शिक्षण अधिकारी यांच्याकडे रीतसीर परवानगी मागितलेली आहे. मी ऑन डॉक्युमेंट तुम्हाला ते दाखवण्यासाठी हे कागदावर तुम्ही पाहू शकता. त्यांचे आरोप खोटे आहे. आम्ही रीतसीर हे परवानगीची प्रक्रिया पूर्णपणे पार पाडलेली आहे आणि हे जे प्रतिक्रिया भरतीची झालेली आहे ते रीतसीर आहे.
एकमेकाचे आरोप
राहिला विषय मान्य शिक्षण अधिकारी जळगाव यांच्या परवानगीचा, हे शाळा आणि हे संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे अल्पसंख्याक शाळांना माननीय शिक्षण अधिकारी माध्यमिक जळगाव यांची कोणतीही परवानगीची आवश्यकता असत नाही असा जीआर माझ्याकडे आहे. ते तुम्ही बघू शकता. तुम्हाला काय बघायचं ते बघू शकता. सांगा आता दुसरा विषय काय आहे?
अभी जो दो टीचर यहाँ पर नहीं है,
मागे मागे जे
अभी जो दो टीचर यहाँ पर नहीं है और उसके लिए तो उन्होंने बोले कि शगुफ्ता मैडम को हम स्कूल में पीरियड लेने के लिए भेज रहे हैं, तो HM ने मना किया.
जे टीचर एकदा सेवानिवृत्त होऊन जाता त्यांना परत 58 वर्षानंतर इथे बोलवणं, त्यांना सांगणं की तुम्ही पिरियड घ्या, असे संस्था चालता का? संस्था का वारेवर सोडायची का?
फिर जब तक के स्कूल में
नाही, जोपर्यंत एक मिनिट,
संस्था का वारे त्यांचा आरोप आहे. बघा, इथे दोन शिक्षकांची शिक्षण सेवक म्हणून दोन पत्र रिक्त झालेले आहे. ते आम्ही बाय प्रोसेस त्याची आज मुलाखत घेतलेली आहे. भरपूर कॅन्डिडेट उमेदवार आज आमच्यावर विश्वास ठेवून इथे आलेले आहे. त्यांनी सर्व लिगल आम्ही एक्सपर्ट यावल फैजपूर म्हणून जे एक्सपर्ट आहे, जे सब्जेक्टची आम्ही जाहिरात काढलेली आहे, त्यांनी पूर्णपणे त्यांची इंटरव्ह्यू घेतलेली आहे. आता त्याच्यावर आमची समिती बसेल आणि त्याच्यावर निर्णय घेईल. जे उमेदवार गुणवत्ताच्या आधारावर आम्हाला मेरिटमध्ये दिसेल त्याची नियुक्ती आम्ही पारदर्शकपणे पार पाडणार आहोत.
नियुक्ती किती दिवसापर्यंत होणार, म्हणजे ते क्लिअर होणार का?
आता ते आमची संस्थाचा भाग आहे. ते आम्ही करू, ठरवू ते.
आणि ते मुलांचं शिक्षणाचा हे नुकसान नको.
मग मुलांचं जे नुकसान होतंय त्याचा काय?
नाही, आता त्याच्यासाठी तो हे घेतलाय आपण, त्याच्यासाठी तो घेतलोय.
मग तुम्ही शिक्षकची भरती एक महिना,
मुलांच्या शैक्षणिक नुकसान होऊ नये या हेतूने आम्ही आजची मुलाखत घेतलेली आहे आणि त्याच्यासाठी सदर पद भरती आम्ही करत आहोत.
मग तुम्ही शिक्षणच्या जे रिझल्ट आहेत ते 2 महिन्यानंतर दिला, त्या मधल्या कालमध्ये जे होत आहे ते
हे सगळं जे बघा, बरं, बिलकुल तुमचा प्रश्न उचित आहे.
हो, त्याचं काय करणार तुम्ही?
आता तुम्ही म्हणताय की तुम्ही माध्यमिक कडून उच्च शिक्षण अधिकारीकडून परवानगी घेतली आहे. हे सगळे प्रोसेस असतात. प्रोसेसमध्ये ते परवानगी मागावी लागते, त्याचं वेट करावा लागतो एक महिना, एक महिना 15 दिवस वेट. त्यांनी समजा आपल्याला लेखी काही परवानगी नाही दिली तर हा अल्पसंख्याक शाळा असल्यामुळे त्या GRच्या आधारावर आम्ही हे सगळं प्रक्रिया पार पाडत आहोत.
तुमची विरुद्ध पार्टी अशी म्हणते की ही भरती जी कायदा विरुद्ध आहे, आम्ही पुढे कायद्याने काही पुढे करणार आहे बॉस.
ते त्यांच्या भाग आहे, ते काही बी म्हणू शकता.
अजून एक विषय असा होता, जे समोरची पार्टी त्यांनी सांगितलं का बुवा हे जे बॉडी आहे हे अनधिकृत आहे.
ती
कोणती बॉडी?
तुमची बॉडी जी आहे
हे जे तुमची जी बॉडी आहे आणि आम्ही आता पण
ठीक आहे, मग आता
एक्झॅक्ट लावलेला आहे त्यांना.
शेड्यूलवर आहे, याच्यावर तो आपलं काय सांगणार?
मी अगोदर तुम्हाला एक बाईट दिलेली आहे, त्याच्यामध्ये माननीय चॅरिटी कमिशनरचा आदेश तुम्हाला दाखवलेला आहे. जे शेड्यूलवर जे नाव होते ते माननीय धर्मदाय उपायुक्त साहेबांनी ते आदेश करून त्याला डिलीट केलेला आहे. त्यांचं हे म्हणणं की आम्ही शेड्यूलवर आहे, हे आहे, सगळं खोटं आहे. मी ऑन डॉक्युमेंट तुमच्या समोर येत आहो, त्यांनी डॉक्युमेंट दाखवावा, त्यांनी दाखवा आम्हाला ते शेड्यूलवर त्यांचे नाव आहे, आम्ही त्यांच्या सोबत आहोत.
ठीक आहे,
झाला विषय. आता तुम्ही आमची चेंज रिपोर्टचा विचारत असेल तर आमची चेंज रिपोर्ट तुमच्या समोर आहे, एक्झिबिट याच्यावर लागलेला आहे किंवा त्यांनी त्यांची एक्झिबिट लागलेली चेंज रिपोर्ट दाखवावा.
ओके, ठीक आहे.
बरोबर आहे तुमचं उत्तर बरोबर आहे, पण जे कालामध्ये आता 2 टीचर नाहीये त्यानंतर तुम्ही काय करणार त्यासाठी?
अहो पत्रकार महोदय, त्याच्यासाठी हे कार्यक्रम लावला ना.
बंद आहे ते 2 महिन्यानंतर तुमचा रिझल्ट येणार ना, मग 2 महिन्यानंतर ते पिरियड राहणार नाही का?
मग अरे बाबा, 2 महिन्यानंतर येणार कोण?
सायन्सची पिरियड बंद राहील का 2 महिना?
मग प्रतिक्रिया करावा लागतो ना. मग तुमच्या सारखे आम्हाला विचारता तुम्ही परवानगी घेतली का, हे घेतली का, म्हणजे सगळं प्रोसेस असता.
मग त्याच्या हो मान्य आहे, पण त्यासाठी तुम्ही काहीतरी
नाही,
मग याच्यासाठी तो केला हे सगळा कार्यक्रम.
करावं लागेल ना.
तोपर्यंत टेम्पररी एखादी शिक्षकावर ठेवा तुम्ही, शिक्षक
टेम्पररी काही ना काही ठेवा ना तुम्ही.
ते बघा, जे विज्ञानचे जे सब्जेक्टचा विषय होता, जे मॅडम सेवानिवृत्त झाले शगुफ्ता मॅडम, त्यांनी फर्स्ट युनिट टेस्ट पर्यंत सगळा सिलेबस जे विद्यार्थी आहे त्यांना शिकून दिलेला आहे.
सेवकवर काहीतरी.
आम्हाला त्याची चिंता आहे, म्हणून आम्ही हे सगळं प्रतिक्रिया केलेली आहे.
ओके, ठीक आहे.
धन्यवाद.